Bhayandar पश्चिम येथील मोदी पटेल मार्गावरील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीत शनिवारी रात्री भीषण दुर्घटना घडली. मंडळाचा कार्यकर्ता Pratik Shah वयवर्षे 34 याचा जोरदार विजेच्या धक्क्याने मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी मंडळाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. रोषणाईसाठी झाडांवर आणि इमारतींवर विद्युत केबल्स टाकण्यात आल्या होत्या. रात्री सुमारे 7:45च्या सुमारास गणेश मूर्ती विसर्जनासाठी नेत असताना Pratik Shah यांना विजेचा प्राणघातक धक्का बसला. त्याच्यासोबत असलेला दुसरा कार्यकर्ता त्याला वाचवण्यासाठी पुढे आला, मात्र त्यालाही शॉक बसला. उपस्थितांनी प्रसंगावधानाने बांबूने त्याला सुरक्षित बाजूला खेचले. मृत Pratik Shah हे भाईंदर पश्चिमेतील वसंत वैभव इमारतीत राहत होते. त्यांच्या पश्चात पत्नी व 5 वर्षांचा मुलगा आहे. अचानक घडलेल्या या घटनेमुळे त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेची नोंद भाईंदर पोलिसांनी अकस्मात मृत्यू म्हणून केली आहे. पुढील तपास भाईंदर पोलीस करत आहेत.